नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मजा येणार आहे, भरपूर दिवसांनी खाजणामध्ये आलोय आणि ते पण दीपेशासोबत. दीपेशदा आहे ना बऱ्याच टाईममध्ये खेकडे घेऊन येतोय, मोठे मोठे बिग साईज, फक्त स्टेटस त्याचे बघत असतो. तर आज त्याच्यासोबत आलोय चिंबोरे पकडायला. आणि काय पद्धत आहे ना ते आपण पुढे जाऊन बघू नवीन. ह्या बघा इकडं खाजण आहे, खाजण आहे इकडं. चला जाऊया पटापट. नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर ही पद्धत काय आहे ना नक्की मला पण माहिती नाही. बिलं बांधण्याची पद्धत आहे काहीतरी आणि त्यांनी बिलं वगैरे बांधून ठेवलेत तिकडं, तर तीच आपण काढायला चाललोय. तर भरपूर टाईम झाला आहे, म्हणजे उजेड असताना जायला लागतो, तर आपल्याला जायलाच भरपूर टाईम झाला आहे. तर बघूया पटापट चाललाय तो पुढं, जाऊया पटापट. चला तर पोचलो इकडं मेन खाडीमध्ये आणि दीपेशला लावतोय डोक्याला बॅटरी बघा. म्हणजे आपल्याला खाडीमधून पण चिंबोऱ्या बघायच्या आहेत. आणि घाई का चाललेली का आता पाणी पण येऊ शकतो ना, आता टाईम लागेल ना.
टाइम लागेल,
आणि ते बघा खाली पण आपल्याला बॅटऱ्या वगैरे दिसत आहेत, त्याच्या अगोदर त्याची घाव धावपळ चाललेली, म्हणजे पटापट आपण एकदा पोचूया खाडीमध्ये. तर पोचलो फायनली खाडीमध्ये. इकडे बघा, इथूनच आपण सुरुवात करणार. आणि पहिला म्हणजे ग्लोव्ह हातामध्ये, ग्लोव्ह पाहिजेच ना कंपल्सरी.
कंपल्सरी.
तर इकडे त्यांनी बारकी आसू घेतलाय आणि इथे हुक आहे, हा बघा आकडा आहे इकडं. चला पाणी कसला चाललाय बघ खाली. तिथे एक चिंबोर आहे काय, कासव आहे. आले आले त्यांनी बिलं काढायची सुरुवात केली. असला तर आकड्याला लगेच समजतो काय.
हां,
चला पुढे जाऊ.
लगेच करतो
हा बघा इथे एक बिल बांधलेलं आहे बोलतोय दादाने. आतमध्ये आहे काय?
इथंच आहे.
हा बघा, हा दाखव कसं.
त्याला बोलतो बांधलेला बिल. तोंड त्याचं समोर असतं, इथून पॅक करतो आम्ही त्याला.
हा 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 म्हणजे अशी बांधलेली बिलं असतात. हे बघा कसं बांधलेलं आहे बिल.
याच्यात चिंबोरा आहे.
हाय चिंबोर हाय बोलतोय, पण एकदम डेंजर काम आहे इथला असा खेकडे पकडण्याचा. बघा किती खोल जातो एकदम ना.
खोल गेला बिल. आज खोदायला काय आणलाय ना,
हम्म
बिल खूप खोल आहे.
भरपूर खोल आहे ना.
पुढे बघू.
पुढे बघू चला. अच्छा चिंबोरा असेल आता काय कधी नंतर येशील काय खोदाय.
अरे सावकाश खोल गेला. इथे एक होल मारायला लागेल.
हम्म असे काय बोईट वगैरे पण असू शकतात ना, बोईट वगैरे बसलेले असतात असे.
हम्म
अहो नेमकं पायाने उडाला मासा बाहेर.
लय
हम्म वा, खरबा भेटला चांगलाच. अरे रे, नाही झाला. हा हाय वरती. हा हा आला हा का त्यात चिकट असतो ना तो डाकू माशासारखा.
जाम तिकडे. हम्म
खरबा भेटला.
डाकूच आहे.
डाकूच ना,
हम्म
आमची वट असतो तो. बघा झालं.
केलीस
हम्म. हवा हवा पड आतमध्येच राहिला. हाय हाय.
बरोबर भेटत आहे असल्या बिलांना.
हम्म. हाय कुठेतरी हाय रे, मस्त आहे, मस्त साईज आहे, जबरदस्त आहे.
ते साईज तरी भेटले पाहिजे.
असे तरी साईज भेटल्या ना तर लय भारी वाटेल. काम पच्चीस. हवा लपलाय का हवा
इकडे पुढे गेला होता,
गेला का?
पुढे गेला. भेटतील तसं.
चपला दोन लागला, एक बारीक वाटतं काहीतरी.
हम्म
टायगर
हो चल.
हाय. हो हो, चतलाय चतलाय भेटला. अरे
कसला गेला फक्त
अडकून गेला. हवा हा इथं. हवा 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 टाक हे हवा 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 थांबलाय बा.
पुरा.
हवा हवा
अबे नाही जाएगा तू.
हा भेटला.
भेटला
खरं काय साईज.
तो साईज आहे.
हम्म है ना.
शिंपी आहे ती. हा बघ मोठा आहे बघ.
हा अरे हा बघा कसा लपलाय. अरे पायाला लागला एक जोरात. टायगर आहे टायगर. पकडलीस?
हम्म ह्यांच्यासाठी ह्या घ्यायला लागतं.
हम्म.
अरे हो
हा इथं लपलाय बघ, मोठा आहे बघ. हा चतलाय बघ. हा काहीतरी हाय, काय आहे तो? हाय बा, हाय मध्येच. हा आता बारीक आहे काहीतरी.
भारी आहे. काच काय तो.
हम्म.
मुरे असेच असतात ना रे?
काय?
मुरे असेच ना?
हो, असेच असतात थोडेफार मोरे मासे. हे नाही मोरे. तर चला निघालो आपण इथून. मजा आली भरपूर. म्हणजे चिंबोरे पण आपल्याला बऱ्यापैकी भेटले आणि दाखवतो तुम्हाला किती भेटले ते. इकडे पहिला हातपाय वगैरे धुवून घेऊ पूर्ण आहे ना, माखून झालाय तो. बघा कामावरनं तसाच आला आणि डायरेक्ट चिंबोरे पकडायला. ह्या बघा आपल्याला आहे ना आजची शिकार बघा एवढे भेटले. सर्व मिक्स आहे, काचका वगैरे सर्व मिक्स. बऱ्यापैकी भेटला बाबा. पोचलो आपण दीपेदाच्या घरी.
दोन दिवसांनी जाऊया.
दोन दिवसांनी जायचा. चला जाऊ, चल बाय.
हम्म.
तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आज रात्रीची भन्नाट अशी मासेमारी तुम्हाला बघायला भेटली. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.